जय हरी विठ्ठल. कुबेर पोटली आपल्याला धनत्रयोदशीला माता लक्ष्मी आणि कुबेरची पोटली कशी बनवायची हे आपण जाणून घ्या. चला, कुबेर पोटली कशी बनवायची हे तुम्हाला मी. कुबेर पोटली ही धनतेरसच्या दिवशी बनवायची असते. लक्ष्मी कुबेर पोटली ही संपत्ती आणि समुद्रासाठी देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक पवित्र पारंपरिक, ज्यामध्ये खास वस्तू जसे की चांदीचा सिक्का, हळदीच्या 3 गाठी, गोमूत्र चक्र आणि कुबेर लक्ष्मी यंत्र ठेवले जाते. या पोटलीची निमित्त चला आपण जाणून घ्या की कुबेर पोटली कधी सिद्ध करावी. लक्ष्मी कुबेर पोटली धनत्रयोदशीला सिद्ध करण्याची प्रथा आहे. या व्यतिरिक्त कोजागिरी पौर्णिमा सारख्या शुभ मुहूर्तावरती पोटली तयार करता येते. ही पोटली आपण धनतेरस लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण आपण ही पोटली सिद्ध करू शकतो आणि धनसंपदासाठी आपण ही तयार करू शकतो. आणि हिला आता त्याच्यात लागणारे साहित्य, पोटलीचा वापर कसा करायचा हे आपण आता जाणून घेणार आहोत. पोटलीचा वापर कसा करावा? वर नमूद केलेल्या सर्व वस्तू एकत्र करून एखाद्या कपड्यात बांधून पोटली तयार करायची. या पोटलीमध्ये पूजा करा आणि ओम यशन या कुबेर मंत्राचा जाप करायचा आहे. ही पोटली घरात आर्थिक समृद्धी आणि माता लक्ष्मीच्या लक्ष्मी कुबेर पोटलीमध्ये काय असे साहित्य आपण जाणून घेऊ. चांदीचा सिक्का, हळदीच्या 3 गाठी, शुद्ध अक्षत तांदूळ, 7 गोमूत्र चक्र, एक छोटी कुबेर किंवा लक्ष्मी यंत्र, एक नवीन 10 एक सिक्का नाणा, कपूर आणि वेलची, थोडीशी केसर असे सगळे आपण ही एका लाल कपड्यामध्ये सगळं साहित्य टाकून धनतेरसच्या दिवशी आपण याची पूजा करायची पोटलीची. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Bye friend.